तर आज मी एक व्हिडिओ अपलोड केला होता, त्याच्यामध्ये बऱ्याचशा ताईंची अशी कमेंट आहे की ताई तू हा जो गॅस आहे हा वापर, तर तुम्ही सगळे वापरतात असं तुमचं असं म्हणणं आहे की आमच्या घरी आहे, आम्ही वापरतो. तुम्ही मला सगळ्यांनी कमेंट केले आहे. तर म्हणलं एका short व्हिडिओमधून मी तुम्हाला हे सांगते की हा जो गॅस आहे ना, हा प्रॉपर गॅस नाही आहे, म्हणजे प्रॉपर पाईपलाईन नाही आहे गॅसची, हा बायोगॅस आहे असं माझ्या मिस्टरांनी मला सांगितलं. आणि हा कधी कधी येतो, त्याच्यामुळं हा काही वापरून फायदा नाही, तो अचानक कधीही बंद होतो. आणि हा जो गॅस बनतो ना, हा सोसायटीचाच कचरा आहे ना, त्याचाच हा इथे गॅस बनतो आणि तो काय तो सप्लाय होतो बाबा, आपल्याला काही एवढं माहिती नाही, त्याच्यामुळे आम्ही काही हा गॅस लावला नाही. आणि इथे बऱ्याचशा मी ठिकाणी चौकशी केली ना, तर कोणीच नाही वापरत हा गॅस असं. आणि माझा गॅस आलेला आहे, इकडे बघा चालू झाला आहे. आणि मला कुणी दिला आहे सिलेंडर ते मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की नक्की सांगाल की मला सिलेंडर कोणी दिला आहे. ठीक आहे, चला.